मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या संदर्भात झाला मोठा बदल पाहूया सविस्तर वृत्त काय आहे सदर योजनेत अर्ज करण्याची मुदत दिनांक एक जुलै 2024 ते 15 जुलै 2024 हजार चोवीस, चोवीस पर्यंत ठेवण्यात आली होती या मर्यादेत सुधारणा करण्यात येत असून आता सदर मुदत दोन महिने ठेवण्यात येत असून दिनांक ऑगस्ट चोवीस पर्यंत लाभार्थी महिलांना अर्ज करता येईल तसेच दिनांक एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना दिनांक एक जुलै दोन हजार चोवीस पासून दरमहा रुपये पंधराशे आर्थिक लाभ देण्यात येणार आहे या योजनेच्या पात्रतेमध्ये आदिवास प्रमाणपत्र आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले होते आता लाभार्थी महिलेकडे आदिवास प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचे राशन कार्ड मतदार ओळखपत्र शाळा सोडल्याचे प्रमाणपत्र जन्मदाखला या चारपैकी कोणतेही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येणार आहेत सदर योजनेतून पाच एकर शेतीची अट वगळण्यात आली आहे सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट ते वर्ष वयोगट एवजी, ते वर्ष वयोगट ते ते वर्ष वर्ष करण्यात येत आहे परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर विवाह केला असेल तर अशा बाबतीत त्यांच्या पतीचे जन्मदाखला शाळा सोडण्याचे प्रमाणपत्र आधिवास प्रमाणपत्र ग्राह्य धरण्यात येईल रुपये अडीच लक्ष उत्पन्न दाखला उपलब्ध नसेल तर ज्या कुटुंबाकडे पिवळे व केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल त्यांना उत्पन्नाचा दाखला प्रमाणपत्रातून सूट देण्यात येत आहे सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येत आहे